मी तर जास्त खुश आहे, कारण का मी जास्त वाट बघत होते दोन हजार पंचवीस ॲज अ कपल.
कधी संपेल असं? हम्म.
आम्ही नवीन झालेले कपल, आमचा एक्सपिरियन्स कसा होता.
इथे जाणार, तिथे जाणार, फिरणार, मजा मस्ती करणार. नाही नाही, कारण सांग, कारण सांग.
जाऊ मला हा मला बर्फ होता असा खेळायला,
पाय किती सुजलाय, म्हणजे मला चालवा येणार, चालवता येत ना, म्हणजे हा हा
चालायला येत नाही. मराठी मराठी शब्द अशी म्हणजे खूप प्लॅन होता. ह्याच्या मम्मीनी सजेस्ट केलेलं की तुम्ही दोघं
हा मिसेस संगीता सुधीर टिकम. आणि मग जाऊन आता ती बघा कशी खुदळून बोलते तुमच्याशी. नाही रे, काहीतरी तो शब्द आहे, पा पादर आणणार नाही, पदर नाही, पदार पडणार.
हो फादर मराठीचे बोल, मराठी शाळा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
हा, हिच्या मी हिच्या
Hello guys, welcome to priyankasaurabhvlogs. आणि तुम्ही माझा अवतार बघताय, एक तर हुडी घातली, वरून मास्क आहे. हुडी का घातली रिझन is हे केस माझी छप्पी केलेली, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मास्क आहे, ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे मी काढू नाही शकत आहे. टेक केअरिंगची गरज आहे, त्यामुळे मी काळजी घेते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ ह्याच अवस्थेत बघावा लागणार आहे, सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. बाय. हॅलो गाईज, इकडे Saurabh आलेला आहे. Saurabh <laughs>
मी न्यू इयरचं रिझॉल्युशन घेतलंय. माझी बायको बोलते की मी तिला लय पकवतो, म्हणून मी रिझॉल्युशन घेतलं की दोन हजार सव्वीसमध्ये मी जेवढं शांत राहणार, मी मेडिटेशन करणार,
ऐसा पति मुझे दो भगवान.
अरे बापरे, मेडिटेशन, तू आणि मेडिटेशन काही संबंध नाही, काही मेडिटेशन होत नाही, उगाच काही सांगतो.
एकदम रिलॅक्स. हा, थोडे पायात मुंग्या येतात, असं आपल्या एनर्जीला स्टेबलाइज करणार. <laughs>
<laughs> ह्या गोष्टी हा बोलतोय माझ्यासाठी नवीन आहे. दोन हजार सव्वीस नवीन आहे, नवीन गोष्टीसोबत. सो आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत दोन हजार पंचवीस जे आता नुकतं संपलेलं आहे.
हम्म.
आणि मी तर जास्त खुश आहे, कारण का मी जास्त वाट बघत होते दोन हजार पंचवीस.
कधी संपेल असं?
येस,
म्हणजे एक प्रकारे दुश्मनच होता प्रियंकाचा आणि माझा पण दोन हजार पंचवीस. कारण या व्हिडिओमध्ये आम्ही सगळे एक्सपिरियन्स सांगणार आहे काय काय घडलं आमच्यासोबत दोन हजार पंचवीसमध्ये.
म्हणजे बेसिकली हा व्हिडिओ बनवतोय की दोन हजार पंचवीस as a experience, as a couple, आम्ही नवीन झालेले कपल, आमचा एक्सपिरियन्स कसा होता, आम्ही दोघं एक साथ.
हम्म. हो. सो गाईज, दोन हजार चोवीसला आमचं लग्न झालेलं डिसेंबर महिन्यात, आणि आम्ही एक आशावादी, म्हणजे काय आम्ही करणार दोन हजार पंचवीसला, इथे जाणार, तिथे जाणार, फिरणार, मजा मस्ती करणार, म्हणजे मस्त नवरा बायकोचं आयुष्य फ पहिलं वर्ष. आणि कसं गेलं पहिलं वर्ष?
मेन म्हणजे आम्हाला जायचं होतं हनीमूनला. पहिला प्लॅन आमचा होता हनीमूनचा.
हा, जे प्रत्येक नवरा बायको जातात Kashmir ला.
आणि कुठे जाणार होतो आपण? मला Kashmir ला जायची इच्छा होती. हा बोलत होता मनाली जाऊ.
कारण कारण नाही नाही कारण सांग, कारण सांग.
मला हा मला बर्फ होता असा खेळायला आणि स्नोफॉल, हा स्नोफॉल, कारण का मी मनालीला जाऊन आली आहे, तिकडे फिरली आहे, मला तिकडे बर्फ तर भेटलेला, पण स्नोफॉल मला Kashmirचा हवा होता आणि Kashmirसारखं सुंदर जागा नाही असं मी ऐकलेलं, इवन व्हिडिओ पण बघितलेलं.
स्नोफॉल हवं, स्नोफॉल हवं होतं मेन. हम्म. हम्म.
सो म्हटलं आपण करू तिकडे हनीमून, पण काही पॉसिबिलिटी झालीच नाही.
हो. हां. कारण हां, कारण माझा Accident झालेला, ज्याच्यामुळे माझ्या पायाला सूज आलेली, एक प्रकारे फ्रॅक्चर बोलू शकतात.
कारण कारण हा सांगेल.
तर मला तीन महिने तीन महिने घरी बसून काम करावं लागलं. तीन महिने बेड रेस्ट आणि तीन महिने जे काय आहे ते म्हणजे कुठे बाहेर नाही जायचं, टोटली लेगला रेस्ट अँड जे काय प्रिकॉशन्स आम्हाला डॉक्टरने मला सांगितलेले.
पण ह्यामध्ये पण एक ड्रामा होता. म्हणजे ज्या दिवशी आम्ही जाणार होतो, मला आठवते की सव्वीस जानेवारी काहीतरी, सत्तावीस जानेवारी, हां, तेव्हा जाणार होतो.
हम्म. नाही नाही, चोवीस जानेवारीला जाणार होतो.
आणि ड्रामा हा आहे की एक तास म्हणजे एक दोन तास अगोदर जायचं असतं, because of आमची ट्रेन सुटणार होती बँड्रामधून, तर आम्हाला बँड्राला जायचं होतं आणि आम्ही निघणार पाच दहा मिनटामध्ये.
हो हो हो.
सो इकडे ड्रामा स्टार्ट होतो Saurabhचा की माझा पाय सुजलाय, मला चालता, हा वही बट सीन तो ड्रामे जैसा ही था ना.
<laughs> ड्रामा रियालिटी था. हा.
हा, मग तेच आहे की माझा पाय दुखते, आपण नाही जाऊ शकत. मी खूप कन्व्हिन्स करत होती की काही पॉसिबिलिटी आहे का, कारण का आम्ही सगळं फर्स्ट क्लास, सगळं सगळं एकदम लक्झरियस, हां लक्झरियस आम्ही बुक केलेलं.
सो जाऊया जाऊया जाऊया. हा बाई, खूप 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 खूप. <laughs>
पण काय करणार, आमच्या नशिबात नव्हतं जायचं. तरी पण मी खूप कन्व्हिन्स केला, खूप राडा पण घातला.
हो, पण कसं आहे ना, देव Saurabhच्या साईडने होता आणि तिला कळलं की पाय किती सुजलाय, म्हणजे मला चालवा ये नाही, चालवता येत ना, म्हणजे हा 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 चाल
चालायला येत नाही. मराठी मराठी शब्द शिकणार आहे दोन हजार सव्वीस रेझोल्युशन.
बा चांगलं मराठी बोलून दाखवेन. चालायला येत नव्हतं. एवढा पाय म्हणजे मला अक्षरशः ना माझं ढोपर फील नाही होत होतं. असं पूर्ण एक बोलतो ना, एक मांस पूर्ण असं चढलेलं. तर जे काय आहे, पण तिथून मी रिकवर केलं. पण सो दोन हजार पंचवीसची सुरुवात अशी अनएक्सपेक्टेड झाली आणि त्यानंतर मे महिना आला आणि मे महिन्यामध्ये काय एक बोलतो ना एक
नाही, पण Kashmirला न जायचा फायदा एक गोष्ट की आम्ही जेव्हा मे महिन्यामध्ये पण प्लॅन करत होतो, म्हणजे Saurabhचा Saurabhचा प्ला पाय तीन महिना म्हणजे फक्त असं वाटत होतं की सुजलाय, पण ते सूज उतरायला आम्हाला हे कळेना की एवढे महिने का जाते.
हां, मे नाही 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 एप्रिलमध्ये प्लॅन करत होते. मार्चपर्यंत झालेलं. हम्म. हो.
मोस्ट ऑफ the एक दोन वीकमध्ये ओके रिकवर, जास्तीत जास्त एक महिना, पण तीन महिने म्हणजे हे अतिच झालेलं.
हो.
म्हणजे आम्हाला कळतच नव्हतं नक्की काय झालंय.
हो.
इव्हन आम्ही पूर्ण एक्सरे काढले, त्याच्यामध्ये पण आम्हाला काही भेटलं नाही. त्यातले आतले काहीतरी टिश्यूज
हम्म. टिश्यूजला एक जस्ट एक ब्रेकेज आलेला.
हां, पण रिकव्हरच होत नव्हतं.
तर पण ते पण रिक हम्म.
किती खूप काही केलं पण रिकव्हर, आणि एवढं क्वेश्चन मार्क होता की यार नुसती सूजच आहे ना आणि ती उतरायला एवढं का तीन महिने जात आहेत.
वेळ लागतोय.
पण नंतर तीन महिन्यानंतर असं आम्ही डिसाईड केलं की ठीक आहे सर, जानेवारी नाही पण आपण ॲटलिस्ट हां फेब्रुवारी पण नाही, थोडा आम्ही स्पेस घेतला Because of थोडा रिकवरच झाला आणि लगेच कसं जायचं, पायाला आराम तर भेटायला पाहिजे आणि त्याला चालता पण येईना रिकवर झाल्यानंतर, त्याच्यामध्ये पण टाईम गेला आम्हाला.
फेब्रुवारी पण नाही. हो. हो.
त्यानंतर आम्ही डिसाईड केलं तर चला मे महिन्यामध्ये आपण एप्रिलमध्ये, म्हणजे ना Kashmirचे दोन सीझन असतात.
मे नाही, एप्रिलमध्ये जायचं जाऊ नके.
एक तर बर्फवाला सीझन जिकडे तुम्हाला बर्फच भेटणार, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीनरी नाही दिसत, आणि दुसरा सीझन आहे जो मे एप्रिल मेमध्ये चालू होतो, ज्याच्यामध्ये फुल ऑन ग्रीनरी दिसते, पण तिकडे बर्फ नाही भेटत.
हां. हो. एप्रिल मे मध्ये. हां, ब्लॉसम्स अँड ऑल.
बर्फ भेटण्यासाठी व्हॅलीज आहेत तिकडे, तिकडे जावं लागतं, पण ते एक नेचर टाईप झालं असतं.
हो. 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 आणि मग अ, आम्हाला म्हणजे फक्त Kashmir प्लॅन नव्हता, आम्हाला वैष्णोदेवीही करायचं होतं. सो आम्ही तर ठरवलं ठीक आहे, स्नोफॉल आम्ही नेक्स्ट टाईम जाऊ, आपण मार्च किंवा एप्रिलला जाऊ. आणि जसं आ, म्हणजे मार्चचं तिकीट आम्ही बुक करणार होतो, त्याच वेळी पहलगाम अटॅक झाला आणि तेव्हा आमचे काही आन्सर्स क्लिअर झाले की
म्हणजे जो टाईम गेला असं बोलू शकतो की ते ती गोष्ट वाईट, म्हणजे आम्हाला त्या मोमेंटला जानेवारी फेब एप्रिल पण बोला, त्या जेव्हा जोपर्यंत न्यूज येत नव्हती तोपर्यंत असं वाटत होतं यार आपलं कॅन्सल झालं, प्री प्लॅन होतं कॅन्सल झालं, एक वाईट वाटत होतं.
हम्म. हम्म.
पण जेव्हा आम्ही ही न्यूज ऐकली तेव्हा असं झालं बरं झालं की कॅन्सल झालं का होईना, एक देवाची कृपा होती, गोष्ट टळली आमच्यासाठी.
हो.
सो आम्ही Kashmirचा प्लॅन पूर्ण आता ड्रॉप आउट केलं आहे, जास्त म्हणजे जे न्यूज आणि हे त्यामुळे पूर्ण, आणि हा तर फुल घाबरते की नाही जायचं आपलं Kashmirला.
हो. ड्रॉप केलाय.
सो आमचा हनीमून तसं पण तिकडे कॅन्सल आउट झालं आहे.
हां, म्हणजे जे ते जे आता करंट सिच्युएशन्स चालू आहे पूर्ण वर्ल्डमध्ये, सो त्यामुळे I feel होऊ शकतं.
हां, म्हणजे कधीही काही होऊ शकतो. सो बेटर आहे की सेफ राहणं हे गरजेचं आहे. फिरणं तर होतच असतं कधी ना कधी.
हो. मग हं, मग त्याच्यानंतर मे महिन्यात एक बोलतात ना, एक अ, एक आशा की किरण मिली हमें. आम्ही <chuckles>
हां, मे महिन्यामध्ये जसं लोकं गावी जातात तसं आम्ही पण गावी गेलेलो आणि तो महिना खूप चांगला होता.
गेलो. चांगला होता, बेस्ट होता I think.
म्हणजे आम्ही एन्जॉय केलं, ॲक्टिव्हिटी केली.
हां, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज केले. ॲक्चुअली मी मालवणचा मुळातला. तिथे आम चिवला बीच आहे. तिथे माझा दादा मिस्टर अमर टिकम, तो अ, वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज करतो. म्हणजे लाइक स्कुबा किंवा para parasailing and all. So जे काय आहे, तर ते आम्ही ते पूर्ण एन्जॉय केली. सो अ, त्यामुळे ना आमचा एक जो एक अ, मूड जो गेलेला होता.
कॉन्फिडन्स गेलेला की म्हणजे सगळं नेगे म्हणजे निगेटिव्ह होत आहे, काहीच होत नाही, प्री प्लॅन आम्ही प्लॅन करतोय पण एक्झिक्यूट नाही होत आहे.
निगेटिव्ह वेव्हज होते. हो. हं.
आणि कसं झालं की एकदा तुमची हेल्थ खराब होते ना, सो असं वाटतं की यार का हेल्थ खराब झाली, रिकवर कधी होणार आहे, नॉर्मल कधी होणार आहे.
हो.
सो त्या आपण त्या स्ट्रेसमध्ये असतो की यार काय चालू आहे आपलं. तर आम्ही चार महिने घरात बसून, चार पाच महिने घरात काढले अक्षरशः, की अरे का नवीनच लग्न झालं आणि मग आम्ही बाहेरच जात नाही. सो आम्हाला बाहेर जायचा चान्स भेटला गावी गेल्यानंतर. त्यानंतर आम्ही प्लॅन केला काशीचा. काशी झाल्यानंतर आम्ही जाणार होतो कुठे, वृंदावन?
अ, वृंदावनला नाही जाणार होतो.
अरे वृंदावन, हा सॉरी, द्वार मला ज्योतिर्लिंग करायचं होतं.
<chuckles> वृंदावनला नाही, द्वारकाला गे जाणार होतो. द्वारका आणि सोमनाथ.
सो ऑलरेडी माझं एक खूप सारे ज्योतिर्लिंग झाले, आता मला काशी.
सहा माझ्या सहा आधी झाले, आता माझ्यासोबत सातवा झाले. मी ना हिची इच्छा होती की काशीच्या नवऱ्यासोबतच व्हायला पाहिजे, मग नवऱ्यासोबतच झाली.
हां, सो काशीनंतर असं होतं की आपण द्वारकेला जायचं, तिकडचे तिकडे पण एक ज्योतिर्लिंग कव्हर करायचं, पण काय ते पण नशिबात नव्हतं.
<laughs> ज्योतिर्लिंग. हा.
मग मोस्ट ऑफ the असं वाटत होतं की दोन हजार पंचवीस आम्ही जे जे प्लॅन करतो त्याच्यामध्ये काही ना काही असे मध्ये अडथळे येऊन प्लॅन कॅन्सल झाले.
आणि गाईज मी आणि मेन म्हणजे आमच्यासोबत तू नोटीस केलं असेल की नाही, बट आम्ही जे जे असं प्लॅन करून केलंय ना ते फिसकटले, आणि जे असे अनप्लॅन केले ना म्हणजे ऑन the spot.
आणि
Kashi जाणं पण आमचं टोटली प्लॅन नव्हतं, दोन दिवस आम्ही अचानक केलं आणि झालं सक्सेसफुल. आणि जे द्वारका आणि सोमनाथ पण आम्ही एक महिना आधी प्लॅन केलेलं, आमची एंड मोमेंटला बँड्रावरून ट्रेन मिस झाली. सो म्हणजे जे जे आम्ही प्लॅन केलं ते सगळे फिसकटले.
हां,
आणि मग आम्ही कुठे गेलो?
कोल्हापूर कोल्हापूर केलं, त्याच्यानंतर मग पंढरपूर केलं, जे तुम्ही ब्लॉग बघताय आणि जर नाही बघितलं तर नक्की बघा काहीच.
कोल्हापूर. हम्म. हम्म.
आणि ते झाल्यानंतर मग वापस आमची हेल्थ इश्यूज चालू झाले. पहिला हा आजारी पडला, मम्मी आजारी पडायची, मी आजारी पडली का हा आजारी, म्हणजे एका प्रकारे म्हणजे एक दो दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही देवस्थान केले, पण त्याच्यानंतर डॉक्टरची भेट पण घेतली खूपदा झाली, कारण का दोघांपैकी एक आजारी पडलं का दुसरा पुन्हा पडायचा, एक रिकवर व्हायचा मग दुसरा पडायचा.
हो. हा, म्हणजे खूप जास्त. हो.
सो दोन हजार पंचवीसला मोस्ट प्रॉब्ली आम्ही हेल्थ इश्यूज आणि जे प्लॅन करते ते सगळं कॅन्सल आउट होतं आहे, ड्रॉप्स होत आहे. त्यामुळे असं झालेलं की यार कधी पंचवीस दोन हजार पंचवीस किती लवकर संपतोय.
जातोय.
मी तर वाटच बघत होती की यार कधी संपते कधी संपते, आणि फायनली तो दिवस आला आणि दोन हजार सव्वीस.
उजाडला.
येस, आणि दोन हजार सव्वीसमध्ये इतकी पॉझिटिव्हिटी वाटते आणि मला फील पण होते की मी पॉझिटिव्ह आहे.
<laughs>
तो
ते ते असतं ना गाईस की प्लीज मला इथे जायचंय किंवा आपल्याला खाऊ पाहिजे असतं, तर फायनली प्रियंकाला तो खाऊ भेटलाय म्हणून ती खूप खुश झालंय.
हा
आणि बाय बघा असं बोलायला गेलं की दोन हजार पंचवीस वाईट गेला, पण एवढाही नाही गेला, because आम्ही फिरलो, ज्योतिर्लिंग मी केलं आणि प्लस काय YouTube channel main सुरू झाला.
हां, आपला YouTube channel स्पेशली आम्ही यूट्यूब चॅनल सा म्हणजे खूप प्लॅन होता. ह्याच्या मम्मीनी सजेस्ट केलेलं की तुम्ही दोघं <laughs> हां, सो त्याच्या मम्मीनी सजेस्ट म्हणजे खूप अगोदरच केलेलं की तुम्ही करा करा, आणि त्याच्यामध्ये Saurabhचा पण एक चॅनल ऑलरेडी होता, मग त्याच्यामध्ये अजून चॅनल because of जेव्हा आम्ही स्टार्ट करणार होतो की Saurabhचा एक यूट्यूब चॅनल ऑलरेडी होता, तो आम्ही आता रिस्टार्ट करत होतो की पुन्हा आपण कंटिन्यू करू, तू व्हिडिओज टाक, आपण करू त्याच्या.
हा, मिसेस संगीता सुधीर टिकम मम्मीचं नाव माझ्या. <laughs> व्लॉग्स करा. हम्म.
पण काय झालं, दोन हजार पंचवीस एवढा हेल्थ इश्यू होता ना, तो आम्हाला व्हिडिओ असे कंटिन्यू बनवता नाही आले. जेवढे बनवता आले ते पण कसे म्हणजे इझी नाही आहे व्हिडिओ बनवणं, इझी नाही आहे because ऑफ तुम्ही बनवा, एडिटिंग करा आणि तुम्हाला नाही, मेन गोष्ट व्हिडिओमध्ये कसं आहे माहिती आहे का, जे आता चालू आहे, आज चालू आहे, तर त्या जे ट्रेंड चालू आहे किंवा जे आताचं सध्याचं जे चालू असतं त्याच्यावर तुम्हाला बनवावं लागतं आणि ते त्याच्यामध्ये उशीर करून फायदा नाही आहे, कारण का जो ट्रेंड निघून गेला मग त्या व्हिडिओचा काही अर्थ नसतो.
हो, easy नाही आहे. कव्हर फोटो बनवा, ते पण आहे. हो. अँड गाईज, हो, आणि गाईज तुम्हाला पण माहिती आहे की आम्ही हे first time vlogging channel open केलं आहे आणि आम्हाला वर्क ही इम्पॉर्टंट आहे आणि आम्हाला जसे सुट्ट्या भेटतात त्या अनुसार आम्ही गो विथ the flow करून व्हिडिओज बनवतो, जे तुम्ही बघतायत आमच्या चॅनलवर.
हां, म्हणजे असे पण एवढे पण फुकट नाही की आम्ही व्हिडिओज कंटिन्युअस बनवू शकतो, कारण का आमचं पण वर्क आहे, आम्ही आय टीमध्ये काम करतो.
हां.
सॅटर्डे संडे आम्हाला सुट्टी असते. सो मोस्ट ऑफली आम्ही बाहेर फिरायचा प्लॅन करतो because of सारखं सारखं घरात बसून किंवा ते काम करून पण वैताग असतो. सो एक फ्रेशनेस भेटतो बाहेर गेल्यानंतर. जेवढे पण I T प्रोफेशनमध्ये काम करतात त्यांना तर ही आयडियाज आहे की डोक्याला काय ताप असतो कंटिन्युअस काम केल्यावर.
हो. पण का सगळे I T professional हे आयडिया नाही आहे, because असंही झालेलं की खूप जे माझ्या ओळखीचे आहेत त्यांना असं वाटतं की मी रोज असं विकेंडला कुठे ना कुठे माझ्या बायकोसोबत फिरायला जा जातो.
केला, पण रियालिटी ती नाही आहे. आम्ही हेल्थ इश्यूज खूप सफर करत होतो आणि
हो, आणि हे जे व्हिडिओज आहे ना ते आम्ही एक एक दीड दीड महिना आधी शूट करून झालेले असतात, जेव्हा पण असे long holidays like public holidays with Friday Saturday आलं तर. इवन आम्ही जे पण व्हिडिओज बनवतोय ना त्याच्यामध्ये आम्हाला काही रेकमेंडेशन पण येतात, तुम्ही इथे जायला पाहिजे होतं, तिथे जायला पाहिजे होतं, पण आम्हाला सुट्ट्या पुरत नाही.
हां, म्हणजे मोस्ट ऑफली कसं आहे, आता आम्ही कोल्हापूरचा केला किंवा पंढरपूरचा केला तर हे लोकेशन तुमचं मिस झालं, हे लोकेशन मिस झालं.
हम्म. येस.
पण प्रॉब्लेम काय आहे, जाय जायचा प्रॉब्लेम नाही आहे, मेन म्हणजे सुट्टीचा प्रॉब्लेम आहे.
येस.
ट्रॅव्हल म्हणजे जर आउट ऑफ मुंबई जरी आपल्याला प्लॅन करायचं असेल तर ॲटलिस्ट एक दोन दिवस तरी आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये घालवावं लागतं.
येस.
जर आपण दोन दिवस ट्रॅव्हलिंगला दिलं तर बाकीचे दिवस तिकडे आपण स्टे करणार, मग वापस रिटर्न, मग एक प्रकारचे चार पाच दिवस तुमच्याकडे असायलाच पाहिजे सुट्ट्या.
आणि जे पण <laughs> नाही अजिबात, because end of the day जिथून आपल्याला बोलतो ना ब्रेड ऑफ the slice भेटते ते इम्पॉर्टंट आहे, that's work is more important.
त्याशिवाय तर नाही करू शकत आणि सारखं सारखं तर सुट्ट्या नाही घेऊ शकत.
हे जस्ट आम्ही बोलतोय ना एक आम्हाला एक सोशल मीडिया एक एक्सप्लोअर करायचं आहे, त्यासाठी आम्ही सुरुवात केली. इवन स्टार्टिंगला प्रियंका ॲक्च्युअली तुम्हाला सांगू, प्रियंका खूप इंट्रोवर्ट आहे, तिला
नाही, इंट्रोवर्ट नाही, मला तर ॲक्च्युली हे सोशल मीडिया वगैरे काहीच आवडत नाही.
हां आवडत नाही personal space spaces.
यूट्यूब म्हणजे couple couple Channel खोलण्यामागे पण म्हणजे मी इंटरेस्टेड नव्हते त्यावेळेस लग्न झाल्यानंतर. मग त्याच्यानंतर मी म्हटलं की ठीक आहे चला जाऊ आपण करूया.
हो, म्हणजे ते पण आम्ही आधी ना असं स्टार्टिंग डेजला आम्ही स्वतःचे असे मोबाईलने हिच्या मोबाईलने असे शॉर्ट शॉर्ट शॉर्ट्स बनवायचो आणि ही असं बघायचं ठीक आहे कसं वाटतंय, नाही हे बरं नाही वाटतंय, ते मग अजून एक रिटेक असं करून मग मग जाऊन हिला थोडं कॉन्फिडन्स आला आणि मग जाऊन आता ती बघा कशी खुदळून बोलते तुमच्याशी.
सो म्हणून मग आम्ही चालू केलेला.
म्हणजे हे एक इन शॉर्ट आहे. But guys two thousand twenty सिक्समध्ये आम्हाला जसं जमेल आम्ही मोस्टली जिथे ज्या ज्या प्लेसेसमध्ये जाऊ, एक्सप्लोअर करू, हे करू. आणि बोलतात ना, जे काय तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये इम्प्रूव्हमेंट सांगितले हेही नक्की प- बोलतो पदराला, पद काय ते बोलतो, पदर आणणार, पादर आणणार, पदर.
पदर <laughs> पदर पदर झा काय साडीचा पदर असतो.
नाही. नाही रे, काहीतरी तो शब्द आहे, पा पादर आणणार नाही, पदर नाही, पदार पडणार, पदार पडणार, काहीतरी तो शब्द आहे, विसरलो मी.
पदर <laughs>
नेक्स्ट टाइम तो.
ग्राह्य धरलं जाईल असं आहे तो, कळलं का?
अच्छा, नाही, प पासून पण आहे कुठला तरी शब्द. <laughs> जाऊ दे ते, मी नंतर शोधून सांगेन तुम्हाला. <laughs>
मराठीचे बोल, मराठी शाळा जिंदाबाद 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 जिंदाबाद.
हा, हिच्या मी हिच्या हिच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना वाटतं मी अमराठी. अरे पण मी मराठी माणूसच आहे, मी फक्त इंग्लिश मीडियममध्ये होतो. सो त्या लेवलची एकदम चांगली मराठी नाही आहे. सो हा प्रॉब्लेम आहे बस.
आणि बेसिक आपला बोलचालवाले शब्द पण थोडेफार माहिती आहेत त्याला, त्या हिशोबाने तो मराठी बोलतो. म्हणजे नॉर्मली बोलू शकतो, बोलण्या इतपत करू शकतो, पण ते एकदम कठीण कठीण शब्द असतात.
सॉरी. हा हा, जसं मी आता मी एक शब्द बोलतो, पदार, पादार पडणार, असं काहीतरी आहे.
पण त्याचा मिनिंग काहीतरी वेगळा असतो, तो मिनिंग वेगळा समजून घेत असेल.
अच्छा, हां ठीक आहे, sorry guys. So end of the day हाच म्हणजे आमचा व्लॉग होता, जो आमचा twenty twenty five experience, twenty twenty six resolutions and जे काय आम्हाला कमेंट सेक्शन्स और जे पण आमचे जे फ्रेंड्स रिलेटिव्ह कडून.
पण आमचं रे दोन हजार सव्वीसचं रेझोल्युशन आहे की जे दोन हजार पंचवीसमध्ये हेल्थ इश्यू कारणामुळे आम्हाला व्हिडिओज असे व्यवस्थित करता नाही आले किंवा टाईम नाही देता आला. सो आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू की ह्या वर्षी पूर्णपणे आम्ही त्याला फोकस करू, व्हिडिओ कंटेंट जे काही आहे.
हो.
सगळे तुम्ही अगोदरचे जे आमचे व्हिडिओ बघितले, जे अगोदरचे आहे इनिशियल लेवलचे, आम्हाला खूप रेकमेंड यायचे, अरे तुम्ही कॅमेराकडे बघा, तुम्ही काय बोलताय, कसं बोलताय. म्हणजे आम्हाला काही आयडिया नव्हती ब्लॉगिंगबद्दल. पण आता हळूहळू आम्ही इम्प्रूव्हमेंट करतो, जसे जसे आम्हाला कमेंट्स येतात किंवा रिलेटिव्ह फ्रेंड्स जे काही आम्हाला सजेशन देत आहेत की हे करा, ते करा, ते करा.
हम्म.
सो आम्हाला जेवढं पॉसिबल आहे तेवढं आम्ही ट्राय करतो आणि नक्की आम्ही इम्प्रूव्हमेंट करू. सो आम्ही इम्प्रूव्हमेंट चांगल्या पद्धतीने करतोय का नाही ते एकदा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला कळेल.
येस.
आणि काही सजेशन असेल तर प्लीज कमेंट करा.
हो, आम्ही नक्की इम्प्रूव्ह करू. आणि प्लीज जसं तुम्ही आम्हाला बोलतोय ना, जसं चॅनल स्टार्ट केल्यापासून तुम्ही आम्हाला सपोर्ट केला, आमचे सबस्क्रायबर्स किंवा जे आमचे व्हिडिओज बघतात आणि सबस्क्राईब नाही करतात, प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओजला सपोर्ट करा.
येस,
आम्ही तुम्हाला असेच ब्लॉग्स करून एंटरटेन करू, मस्त एन्जॉय करू, फिरू, सगळं करू, सगळा माल भेटेल या आमच्या Priyanka Saurabh Vlogs.
So
तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि ज्या लोकांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि जे लोक ऑलरेडी सबस्क्राईब करतायत, व्हिडिओज बघतायत, thank you so much because of एवढा टाईम काढणं, मी तर नाही काढत, पण एवढा टाईम काढून तुम्ही व्हिडिओज बघताय, कमेंटही करताय, लाईक पण करताय, so thank you so much.
thank you so much for the support. हो, share करतायत.
आणि असेच तुम्ही सपोर्ट करा. सो तुमच्या सपोर्टनेच आमचा चॅनल ग्रोथ होऊ शकतो. ज्या लेवलचा आता आमचा व्हिडिओ चालू आहे, व्ह्यूज येत आहेत किंवा जे काही आहे, सो प्लीज सपोर्ट अस आणि असाच व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि नवीन आम्ही व्हिडिओ टाकत राहू.
So stay tune with us. Bye.
Bye.
Priyankasaurabhvlogs. <laughs>